खेळाडूंना देशाशी घेणं नाही, त्यांना फक्त पैसे हवेत, त्यांना फक्त I P L खेळायचं आहे. प्रत्येकाला आपला व्यवसाय करायचा, आपल्या चांगल्या कामाच्या पद्धतीने पैसा कमवायचा पूर्णपणे हक्क आहे. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? घरचे गणपती कसे चालू आहेत? मी थोडंसं मिस करतोय घरच्या गणपतीला, कारण इकडे इंग्लंडमध्ये महाराष्ट्र मंडळात जाऊन गणपती उत्सव साजरा केला, पण तरीही घरच्या गणपतीची आठवण होतेच. कालच्या मी क्लिपमध्ये बऱ्याच जणांना हे समजून सांगायचा प्रयत्न केलेला होता की इथं परिस्थिती काय झाली, काय परिस्थिती होती म्हणून शेवटची कसोटी सामना रद्द करायला लागला, मी तर म्हणेन पुढं ढकलायला लागला. त्याच्यानंतर बऱ्याच जणांचा असा राग दिसला, बऱ्याचपेक्षा अगदी काही जणांचा असा राग दिसला की खेळाडूंना देशाशी घेणं नाही, त्यांना फक्त पैसे हवेत, त्यांना फक्त I P L खेळायचं आहे. मित्रमैत्रिणींनो, ही गोष्ट सत्य आहे जी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. I P L पंचेचाळीस दिवस चालतं आणि इंटरनॅशनल cricket खेळाडू सहा महिने खेळत असतात, हे आपण लक्षात घ्या. त्यामुळे आपलं बोलायचं म्हणून बोलायला नको की खेळाडूंना फक्त पैसे हवेत आणि I P एलमध्ये त्यांना इंटरेस्ट आहे. Virat Kohli बघा, Rohit Sharma बघा, या खेळाडूंना खेळताना तुम्हाला असं वाटतं की त्यांना देशाकरता खेळायचा अभिमान नाही आहे? शंभर टक्के आहे, शंभर टक्के. आणि त्याच्यासाठीच ते प्राणपणाला लावतात. I P L टीमसाठी मनापासून खेळतात आणि त्याच्यात काहीच गैर मला वाटत नाही. प्रत्येकाला आपला व्यवसाय करायचा, आपल्या चांगल्या कामाच्या पद्धतीने पैसा कमवायचा पूर्णपणे हक्क आहे. I P एलच्या ह्याच्यातनं दोन तोटे आहेत, ते दोन तोटे मी तुम्हाला सांगतो आणि नंतर तुम्हाला फायदे सांगतो. तोटे असे आहेत की नक्कीच पैशाचा प्रादुर्भाव इतका प्रचंड मोठा झाला आहे की खेळाडूंना ते पैशाचं यश, मैदानावरच्या कामगिरीचं नाही म्हणते, पैशाचं यश पचवणं हे कित्येक जणांना झेपत नाही आहे. आणि दुसरी एक अडचणीची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला चार ओव्हर्स टाकून किंवा वीस ओव्हरचाच खेळ करून त्याच्यात तुम्ही बॅटिंग करून करून किती करणार, त्याचीच जर का तुम्हाला चटक लागली तर तुम्हाला बाकीचं cricket खेळायची हौस उरत नाही किंवा ती आग उरत नाही. त्यामुळे यंगस्टर्सच्या दृष्टीने मी हे कित्येक वेळाला पाहिलेलं आहे की काही पालक जे आहेत ते प्रशिक्षण शिबिराला सोडत असताना लहानग्याबद्दल प्रशिक्षकाला शब्द प्रश्न काय विचारतात, हा I P L खेळेल का हो? हे पालकही विचारतात. पालक म्हणत नाहीत की हा महाराष्ट्राकरता खेळेल का, हा देशाकरता खेळेल का, कारण I P एलची चटक ही सगळ्यात जणांना आहे. हे दोन पिटफॉल्स जर का सोडले तर खेळाडूंच्या दृष्टीने I P L वाईट नाही आहे. B C C आयच्या दृष्टीने सुद्धा I P एलची एक अडचण अशी आहे की I P L आता इतकं प्रचंड मोठं प्रकरण होऊन बसलेलं आहे की त्याला प्रायोरिटी, त्याला प्राधान्य देण्या वाचून B C C आयला आता पर्याय नाही आहे. हे लक्षात घ्या. भारतामध्ये भारतीय संघ जेव्हा इंग्लंडमध्ये आला तेव्हा ई सी बीसुद्धा आपलं वेळापत्रक बदलायला तयार नव्हती, कारण त्यांची ही हंड्रेड टुर्नामेंटचं हे पहिलं वर्ष होतं. म्हणून ही कसोटी सामनी शेवटचे शेवटचे ठेवली गेली आणि त्याला अनफॉर्च्युनेटली कोविडने अक्षरशः पाणी ओतलेलं आहे. आता I P एलचे काही फायदे मी तुम्हाला सांगतो, पटतायत का बघा, मी फक्त मुद्दे मांडतो, पटतायत का बघा. दोन हजार आठला I P L चालू झाली, त्याच्या अगोदर भारतातले मोठे प्लेयर्स भारतातल्या मोठ्या प्लेयर्सबरोबर, म्हणजे चांगले प्लेयर्स, वर येणारे प्लेयर्स हे टॉप प्लेयर्सबरोबर खेळण्याची शक्यता कधी उरते की जेव्हा तुमच्या संघामध्ये रणजी ट्रॉफी संघ समजा मुंबईचा असला आणि तुमच्या संघामध्ये सचिन तेंडुलकर खेळतोय, बँगलोरच्या संघामध्ये, कर्नाटकच्या संघामध्ये राहुल द्रविड खेळतोय, कलकत्त्याच्या संघामध्ये सौरव गांगुली खेळतोय आणि झारखंडच्या संघामध्ये धोनी खेळतोय. ते जर का खेळाडू स्थानिक cricket खेळायला उपलब्ध असले तरच बाकीच्या प्रथम दर्जाच्या खेळाडूंना संधी मिळायची की अरे बाबा राहुल प्रिपेअर कसा करतो, सचिन प्रिपेअर कसा करतो, सौरव विचार काय करतो, धोनी काय करतो. परंतु दोन हजार आठ नंतर हे सगळे खेळाडू क्रॉस कनेक्शनमध्ये एकमेकांबरोबर खेळू लागले. म्हणजे बँगलोरचा खेळाडू हा चेन्नईच्या संघाबरोबर खेळायला लागलेला आहे, मुंबईचा खेळाडू हा पंजाबच्या संघाबरोबर खेळायला लागलेला आहे आणि या क्रॉस कनेक्शनमुळे टॉप प्लेयर्सबरोबर या ज्युनियर प्लेयर्सना, प्रथम श्रेणी खेळणाऱ्या प्लेयर्सना खांद्याला खांदा लावून खेळता आलं आहे. एवढीच गोष्ट नाही आहे. जेव्हा इंटरनॅशनल प्लेयर मी म्हणतो की त्या आठ साली जेव्हा रिकी पोंटिंग होता, ग्लेन मॅकग्रा होता, ब्रेट ली होता, ब्रायन लारा होता, हे सगळेजण जेव्हा I P L खेळायला लागले त्यावेळेला प्रथम श्रेणीच्या खेळाडूंना त्यांच्याबरोबर खेळता यायला लागलं. मला पहिलं वर्ष आठवतं, राजस्थान रॉयलचा संघ हा शेवटच्या क्षणी जबरदस्तीने घेण्यात आलेला होता. त्या संघाने पहिल्याच वर्षी I P L जिंकली हे विसरून चालणार नाही. त्या संघाचा मेंटर कप्तान कोण होता? Shane Warne. त्याच्या खाली कोण खेळत होतं? युसुफ पठाण खेळत होता, रवींद्र जडेजा खेळत होता आणि असंख्य ज्युनियर खेळाडू असे होते की जे त्याच्याबरोबर खेळत होते आणि ते शेन वॉर्नकडनं किती गोष्टी शिकल्या आहेत हे रवींद्र जडेजाबरोबर गप्पा मारल्यानंतर आपल्याला कळतं. दोन हजार आठ नंतर ही सगळी गणितं बदललेली आहेत. पूर्वी कसं व्हायचं, रिकी पोंटिंग विरुद्ध खेळायचं आहे, शेन वॉर्न विरुद्ध खेळायचं आहे, ब्रायन लारा विरुद्ध खेळायचं आहे, ए बी डिव्हिलियर्स विरुद्ध खेळायचं आहे, की प्रथम श्रेणीच्या खेळाडूचा आ वाचलेला असायचा की आ बापरे हा खेळाडू. आता कसं होतं, तो आ वाचणं I P एलमध्ये संपतं, कारण ते एकमेकांबरोबर पंचेचाळीस दिवस cricket खेळत असतात. त्यामुळे त्यांचा जो एक प्रकारचा ऑरा असतो, त्यांचं वलय असतं, ते वलय पचवून त्यांच्याविरुद्ध आणि त्यांच्याबरोबर खेळायची हिंमत ही भारतीय खेळाडूंना मिळते. हे लक्षात घ्या. प्रत्येक I P एलच्या शेवटच्या अकरा जणांच्या संघात चारच परदेशी खेळाडू खेळतात, सात भारतीय खेळतात, हे विसरून चालणार नाही. आत्ताच आठ टीम आहेत, म्हणजे छप्पन्न टॉप क्लास भारतीय खेळाडूंना टॉप लेवलची टुर्नामेंट खेळायला मिळतं, हे विसरून चालणार नाही.
I P एलने अजून एक मला क्रिकेटमध्ये घडलेला फरक दिसतोय आणि तो म्हणजे फिल्डिंगचं रनिंग बिटवीन the स्टॅ याचं स्टँडर्ड हे किती उंचीला नेऊन ठेवलेलं आहे. फिल्डिंग पूर्वी अशी होती? अजिबात नव्हती. खोटं कशाला बोलायचं, गेले तीस वर्ष मी cricket कव्हर करतोय, फिल्डिंगचा दर्जा असा कधीच नव्हता, रनिंग बिटवीन the विकेटचा दर्जा असा कधीच नव्हता आणि त्याच्याबरोबर बिग हिटिंग, ज्याला मोठे फटके मारण्याची क्षमता होती, ती क्षमता आता किती वाढली आहे. त्याच्यामुळे कसोटीमध्ये एक अडचण अशी झाली आहे की सगळेच खेळाडू घाईगडबड करतात. दुसरीकडे फायदा असा झाला आहे की दोन हजार आठ नंतर कसोटी अनिर्णित राहण्याचं, रटाळ कसोटी होण्याचं प्रमाण झपाट्यानं कमी झालं आहे. हे काही फायदे आपण लक्षात घेतले पाहिजेत. आता मी अर्थकारणाकडे येतो. लोकांना I P एलचे पैसे खटकतात. मित्रांनो, मैत्रिणींनो, जमाना बदलला आहे, भारताची अर्थनीती ही बदललेली आहे, त्याचा फायदा cricket घेत आहे. एक लक्षात घ्या, कुठलाही ब्रँड जरी असला तरी त्याला दोन सी पकडायला लागतात जर त्यांना भारतामध्ये एंट्री करायची असली तर. पहिलं म्हणजे सिनेमा आणि दुसरं म्हणजे cricket. या दोन सीवरती मार्केटिंगचं सगळं रथ चालत असतो. ही काही खेळाडूंची चूक नाही, क्रिकेटला जनमान्यता आहे. जनमान्यता ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आजीपासनं लहान मुलांपर्यंत सगळ्यांना cricket कळतं, cricket आवडतं, त्यामुळे क्रिकेटची लोकप्रियता आहे. त्याचे पैसे, मार्केटिंगचे पैसे खेळाडूंना मिळाले तर ती त्यांची चूक कशी काय? या अर्थकारणाची अजून एक गोष्ट सांगून ठेवतो. आज B C C आयला क्रिकेटनं मिळाले मधनं मिळालेले पैसे आठ वर्षामध्ये त्यांना क्रिकेटमध्येच खर्च करायला लागतात. तसं जर का त्यांनी केलं नाही तर त्यांना तुफान मोठा इन्कम टॅक्स लागतो. याचा परिणाम काय झाला आहे? भारतामध्ये पूर्वी दिल्ली, कलकत्ता, बँगलोर, मुंबई अशा काही मोजक्या ठिकाणी कसोटी सामने व्हायचे. आता भारतभर अप्रतिम इंटरनॅशनल cricket स्टेडियम झालेली आहेत. रायपूर घ्या, पुणे घ्या, राजकोट घ्या, you name it, सगळीकडे आता स्थानिक संघटनांनी आपापली अप्रतिम cricket स्टेडियम तयार केले आहेत. हे पैसे कुठनं आले म्हणायला गेलं तरी I P एलमधनंच आले, कारण हे स्टेडियम बांधण्याकरता B C C I या स्थानिक संघटनांना घसघशीत ग्रांट देत असते. दुसरी गोष्ट, हे जे पैसे आले ह्याच्यातनं तुम्ही प्रॅक्टिस फॅसिलिटी बघा, india ए संघाचे दौरे बघा, या सगळ्याला आता आर्थिक पाठबळ लाभलं आहे. तिसरी गोष्ट, जे ए दर्जाचे खेळाडू होते, प्रथम श्रेणीचे खेळाडू होते, त्यांच्या अर्थकारणाला थोडंसं स्थैर्य आलं आहे. मी तर म्हणेन जगभरातल्याच खेळाडूंच्या अर्थकारणाला I P एलमुळे स्थैर्य आलेलं आहे. अजून एक गोष्ट, जे रणजी ट्रॉफी खेळतात त्यांचं मानधन वाढलं आहे. हे अर्थकारण कुठनं आलं? I P एलच्याच पैशातनं आलं. शेवटचा मुद्दा, माजी खेळाडू जे होते त्यांना आता व्यवस्थित पेन्शन मिळतं आहे. हे पेन्शनचे पैसे कुठनं येत आहेत? रेग्युलर cricket खेळून येत आहेत? अजिबात नाही, हे I P एलमधनंच येत आहेत. त्यामुळे मित्रमैत्रिणींनो, I P एलला शिव्या देण्याच्यापेक्षा I P एलचे तोटेही काय मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला, I P एलचे फायदे काय हेही मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. शेवटचा मुद्दा मांडतो, सूर्यकुमार यादव घ्या, ईशान किशन घ्या, वरुण चक्रवर्ती घ्या, नटराजन घ्या, हे सगळे खेळाडू भारतीय संघाला कुठनं मिळाले? I P एलमधनंच ना. हे मान्य करायला लागेल की आता त्यांना फक्त वीस ओव्हरच्या cricket चा विचार करून चालणार नाही. कसोटी cricket साठी सुद्धा तेवढीच मेहनत करायची या पोरांची तयारी नक्कीच आहे. तुम्ही जर का असं म्हणत असला की यांना कसोटी cricket खेळण्यात अजिबात इंटरेस्ट नाही, तर मला वाटतं तुम्ही मला नाही फसवतात, तुम्ही स्वतःला फसवताय. त्याचं कारण भारतीय संघ कसोटी सामने किती मनापासनं आणि मन लावून जीव ओतून खेळतो हे मी बघितलेलं आहे मैदानावरती. त्यामुळे आपण I P एलवरती टीका करण्यापेक्षा त्याच्यातले तोटे लक्षात घेऊया, त्याच्यातले फायदेही लक्षात घेऊयात आणि मग आपली मतं नोंदवूयात. मी माझी मतं, माझे विचार आणि त्याचबरोबर केलेला थोडासा अभ्यास तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न केला. मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा तुमचे मुद्दे मान मांडा, फक्त ते मुद्देसूद मांडा. उगाचच I P L फालतू आहे, यांना देशाचं प्रेम नाही असं म्हणू नका. अखेर ते आपल्या देशाकरताच खेळतात, देशाचं नाव उज्ज्वल करायलाच खेळतात. त्यामुळे उगाचच उच उचलायचा चिखल आणि फेकायचा असं कृपा करून करू नका. आणि ही मतं नोंदवण्याकरता माझा यूट्यूब चॅनल, माझं फेसबुक हे जरूर सबस्क्राईब करा. आपला हा संवाद असाच चालू राहील. धन्यवाद.